मित्रांनो, जगायचे का या विषयावर कविता घेऊन आपल्यासमोर परत आलेलो आहे. जग जेवढे सुंदर दिसते त्याहूनही ते सुंदर आहे हे नक्की. आणि सुंदर असे जग बघण्यासाठी मन तेवढेच मोठे आणि सुंदर असावे लागते. निसर्गाने आपल्याला एवढे काही दिलेले आहे, त्यातच जगण्याचे कारण आहे. चला तर हे कारण शोधूया. सादर करतो कविता जगायचे का. फूल उमलताना बघायचे आहे म्हणून जगायचे असते. फूल उमलताना बघायचे आहे म्हणून जगायचे असते. फुलांसारखे वाऱ्यावर डोलायचे आहे म्हणून जगायचे असते. फूल नाजूक जरी असले तरी तोडायचे नसते. फूल नाजूक जरी असले तरी तोडायचे नसते. फुलाचा सुगंध घेऊन पसरायचे आहे म्हणून जगायचे असते. फुलांचा सुगंध घेऊन पसरायचे आहे म्हणून जगायचे असते. सूर्य उगविताना बघायचे आहे म्हणून जगायचे असते. सूर्य उगविताना बघायचे आहे म्हणून जगायचे असते. सूर्यासारखे तापायचे आहे म्हणून जगायचे असते. सूर्यासारखे तापायचे आहे म्हणून जगायचे असते. धगधगताना मात्र दुसऱ्यांना जाळायचे नसते. धगधगताना मात्र दुसऱ्यांना जाळायचे नसते. सूर्यासारखे लख्ख प्रकाशायचे आहे म्हणून जगायचे असते. सूर्यासारखे लख्ख प्रकाशायचे आहे म्हणून जगायचे असते. पतंग उडताना बघायचे आहे म्हणून जगायचे असते. पतंग उडताना बघायचे आहे म्हणून जगायचे असते. वाऱ्याच्या दिशेने समोर जायचे आहे म्हणून जगायचे असते. वर उंच उडताना कुणाला कापायचे नसते. वर उंच उडताना कुणाला कापायचे नसते. आकाशी भरारी घ्यायची आहे म्हणून जगायचे असते. आकाशी भरारी घ्यायची आहे म्हणून जगायचे असते. मोर नाचताना बघायचे आहे म्हणून जगायचे असते. मोर नाचताना बघायचे आहे म्हणून जगायचे असते. पावसाची आतुरतेने वाट बघायची आहे म्हणून जगायचे असते. मोर नाचताना बघायचे आहे म्हणून जगायचे असते. पावसाची आतुरतेने वाट बघायची आहे म्हणून जगायचे असते. कर्कश त्याच्या आवाजाला घाबरायचे नसते. कर्कश त्याच्या आवाजाला घाबरायचे नसते. सर्वांसाठी सुंदर व्हावे म्हणून जगायचे असते. सर्वांसाठी सुंदर व्हावे म्हणून जगायचे असते. कुणासाठी तरी हसायचे आहे म्हणून जगायचे असते. कुणासाठी तरी हसायचे आहे म्हणून जगायचे असते. कुणासोबत खडखडून हसायचे आहे म्हणून जगायचे असते. क्षुल्लक कारणासाठी रुसून बसायचे नसते. क्षुल्लक कारणासाठी रुसून बसायचे नसते. सर्वांना आपल्याला हसवायचे आहे म्हणून जगायचे असते. सर्वांना आपल्याला हसवायचे आहे म्हणून जगायचे असते. मरणे इतके सोपे नसते म्हणून जगायचे असते. मरणे इतके सोपे नसते म्हणून जगायचे असते. मरणे हा पर्याय नाही म्हणून जगायचे असते. कुणासाठी तरी आपण जीवन आहे हे विसरायचे नसते. कुणासाठी तरी आपण जीवन आहे हे विसरायचे नसते. जगायचे का हा प्रश्नच मुळात चुकीचा आहे म्हणून जगायचे असते. जगायचे का हा प्रश्नच मुळात चुकीचा आहे म्हणून जगायचे असते.
मित्रांनो, कविता आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आपल्या काही कमेंट्स असतील ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लवकरच आपल्यासमोर होतो एक नवीन कविता घेऊन.